नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत पुणे मतदारसंघाचे उमेदवार वसंत मोरे यांच्या संपत्तीबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. वसंत मोरे यांनी पुणे मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून अर्ज दाखल केलेला आहे. या अर्जामध्ये ही संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात. तर वसंत मोरे यांचं पूर्ण नाव वसंत कृष्णा मोरे असे आहे. त्यांच्या जोडीदाराचे नाव आहे शकुंतला वसंत मोरे असे आहे. त्यांचा मतदारसंघ हा पुणे असून त्यांचा पक्ष हा वंचित बहुजन आघाडी असा आहे. त्याचबरोबर त्यांचा पत्ता हा कात्रज गावठाण असा असून त्यांच्यावरती आतापर्यंत 4 गुन्हे दाखल आहेत. त्यांचा व्यवसाय हा बिझनेस आहे. तसेच त्यांचे शिक्षण हे 12वी झाले असून त्यांनी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय कात्रज येथून 1992 साली शिक्षण पूर्ण केले. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. 2022 व 23 मध्ये त्यांनी 1,47,000 रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. त्यावेळेस त्यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही 42,000 रुपये अधिकची होती. त्यांच्या बँक खात्यामध्ये 2,10,000 रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांच्याकडे 4,45,000 रुपये अधिकचे शेअर्स आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे आगाऊ रक्कम ही 70 लाख रुपये अधिकची आहे. तसेच त्यांच्याकडे 4,97,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे व त्यांच्या पत्नीकडे 19,70,000 रुपये अधिकची ज्वेलरी आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे Innova, Audi, Bullet, Yamaha, Suzuki, Vespa अशी वाहने आहेत. त्यांची किंमत ही 1,09,00,000 रुपये अधिकची आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. वसंत मोरे यांच्याकडे शेतजमीन ही 56 लाख रुपये अधिकची आहे व त्यांच्या जोडीदाराकडे 1,43,00,000 रुपये अधिकची शेतजमीन आहे. तसेच त्यांच्याकडे बिगर शेतजमीन नाही. त्याचबरोबर त्यांच्याकडे व्यावसायिक इमारती या 29 लाख रुपये अधिकच्या आहेत व 90 लाख रुपये अधिकची निवासी इमारत आहे व त्यांच्या पत्नीकडे 15 लाख रुपये अधिकच्या निवासी इमारती आहेत. त्याचबरोबर वसंत मोरे यांच्यावरती कर्ज आहे ते 3,49,23,000 रुपये अधिकचे आहे. आता आपण वसंत मोरे यांची एकूण संपत्ती पाहूयात. त्यांच्याकडे एकूण संपत्ती ही 5,25,64,000 रुपये अधिकची आहे. तर वसंत मोरे यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.